वय वर्ष 61 आहे माझं, पण 16 वर्षाची ताकद माझ्यामध्ये आजही आहे. कर्जतच्या राजकारणामध्ये 25 वर्ष, 25 वर्ष सर्व पक्षांच्या नेत्यांच्या बरोबर सोबत काम केलेला माणूस आहे. माझं नाव आहे वसंत, मी सर्व लोकांना आहे पसंत. माझ्या पोटात एक आणि ओठात एक नाही. ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी. सुनील तटकरे साहेब दादा जे मते काल येऊन सगळे बोलून गेले आणि भरत भगत, वसंत भोईर पॉकेटावर जगणारा माणूस नाही. तुका म्हणे ऐसे बसा नीट, तिथे कोणी ना म्हणे उठ. आमच्या तिन्ही भावांच्याकडे पैसे मोजायला मशीन आहे, मशीन. तेव्हा आम्हाला कोणाची वाट बघायची गरज नाही. महिना भरला का ते मुद्दा म्हणून माझ्या नावाचा उल्लेख का केला, तर पॉकेटात पैसे जास्त वाढावे म्हणून. मूर्ख माणूस आहे, त्याला कळायला पाहिजे. मी मोदींचा भक्त आहे, मला करप्शनाची नफरत आहे. माझ्या गावाचा विकास व्हावा म्हणून मी प्रत्येक वेळेस ऍडजस्टमेंट करतो. Adjustment is a development. जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, ठेविले अनंत तैसेची राहावे. कुटुंब असेल, गाव असेल, नगरपंचायत असेल, जशी जशी राजकीय परिस्थिती असेल त्या परिस्थितीला मी तोंड देणारे कार्यकर्ते आहेत. तुमची दिशाभूल आम्ही करणार नाही. बघा, पाऊस पडतो आकाशातून, आकाशातम पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देवम नमस्कारम केशवम प्रति गच्छति. म्हणजे आकाशात पडलेला पाऊस समुद्राला भेटतो, तसं ह्या महाराष्ट्रात, ह्या देशात विकास करायचा असेल तर एकच भारतीय जनता पार्टीचा तुम्हाला आधार घ्यावा लागेल. तुम्ही कालून बढाया मारता, मी रेल्वे थांबवतो, हा म्हणतो मी पाणी आणतो, कुठनं आणणार? मोदी आमचा गॉड फादर आहे तिकडे, त्याच्याशिवाय काय नाही. झूट बोले कौवा काटे, काली कौवे से डरियो. किती बोलाल? आणि तुमच्या फायली सगळ्यांच्या तयार आहेत. आम्ही तुमचा फक्त सध्या वापर करतोय. Everyday it not a Sunday. तुमचा रविवार करणार, फक्त वेळ आली पाहिजे. मला सांगितलं होतं तुम्ही वसंतराव बोलू नका, पण माझं मन थांबत नाही आणि खालना ऑफर आली मला, म्हणून मी गप बसलो नाही. अजिबात काळजी करू नका. हा त्रिवेणी संगम आहे, हा त्रिवेणी संगम आहे. सुरेश लाडचं 30-35 वर्षाचं विजन, महेंद्र शेठचं 5 वर्षाचं vision. Experience is the best teacher. अनुभव, शिक्षण, सारी गुणवत्ता आमच्या सगळ्या ह्या परिवारामध्ये आहे.
आपली क वर्ग होती, आम्ही होतो, पण त्यावेळेला आम्हाला आमच्या काही सातबाऱ्यामध्ये किंवा आमच्या पत्रिकेमध्ये दोष होते. मुख्यमंत्री शिवसेनेचा, काँग्रेसचा नगराध्यक्ष, नगराध्यक्ष शिवसेनेचा, मुख्यमंत्री दुसऱ्या पक्षाचा. आता तसं होणार नाही. आता सबके साथ सबका विकास आणि तुमची होणार भकास. मी जेवढं खाल्लंय भूखंड, तुम्हाला श्रीखंड खायला प्रत्येकाला जावं लागेल तिथे. ज्याने ज्याने 200, 500, 1000 कोटी, 1200 कोटी खाल्ले असतील त्यांना मोदी साहेब सोडणार. किती लोक गेले. अरे असं असतं ना, आमच्या आम्ही पुढे निघून गेलो असतो. ह्याच्यामध्ये एखाद्या मठामध्ये भगवा घातला असता, भगवा. जर तुम्ही भुयामधून आले तरी तुम्ही तेच. आता भुजबळ साहेब बघा, ज्या जेलची ओपनिंग केली अंडा जेलची, तिथं जाऊन एक वर्ष जेलला बसले आणि परत कपडे घालून. अरे जनाची नाही पण मनाची. माणसाने पैसा कमवा, नीतिमत्तेने कमवा. आज काय झालंय, पैसा ईश्वरा एवढा खरा झालाय. पैसा खुदा नहीं है लेकिन खुदा से भी कम नहीं है. पण चहात साखर टाकायची ती पद्धत पाहिजे. भाजीमध्ये किती मीठ असावं तेवढं टाका, तोच काम होईल. नुसत्या इथे बडाया मारू, आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही ते करू, किती करते बघू ना. 300-400 कोटीचं मुलांनी जमीन घेतली पुण्यात, बापाला माहिती नाही. सांगा, अरे आपल्या घरात 1 किलो भाजी आणली तर बायको विचारते, 1 किलो आणली, एवढी कशाला आणली, खराब होईल. तर पोरेने 500 कोटीचा भूखंड घेतला, 150 कोटी तुम्हाला बाप तुम्हाला माहित नाही. हा महाराष्ट्राचा अर्थमंत्री. आणि मग विकास झाला पाहिजे, असा झाला पाहिजे ना तसा झाला पाहिजे. माझा अधिकार नाही तर किती? मी सकाळी 6ला उठतो ना, रात्री 12ला झोपतो, मग 18 तास काय पैसेच खातो नुसते. हा विकास करता तो म्हणून चांगला आहे, कामाचा आहे, पण ती बहुरूपी ढोंग करू नका. तुम्ही सरळ वागलं पाहिजे, तुम्ही सुद्धा सरळ वागलं पाहिजे. असं तुम्ही समोर दाखवता लोकांना, मी असं आहे, मी तसं आहे, मी तसं आहे. अरे मला काय सांगू आता मित्रांनो, मी मटण दारू पाजून कार्यकर्ते समोर ठेवून संघटना विकास होणार नाही. रोज 200 किलो मटण दुपारी, संध्याकाळी 150 किलो रोज. आपली माय खालीच आहे, भावाच्या खाली. मला तो वासरू येतो, मटणाचा वासरू येतो मला. मटण खाऊन बटन दाबणारी माणसं देशाचा, महाराष्ट्राचा विकास करू शकत. तेथे असावे जातीचे आणि एरेगावाळ्याचे काम नाही, तुका म्हणणं आहे त्यांचं. म्हणून मी सर्व नागरिकांना विनंती करतो, हा वसा आम्ही घेतलाय, हा वसा विकासाचा आहे, हा वसा डेव्हलपमेंटचा आहे, प्रगतीचा आहे. प्रशांत दादा ठाकूर महाराष्ट्रातला श्रीमंत आमदार आज तो 10 दिवस तळ ठोकून बसला येथे. मी सर्वांना विनंती करतो, कार्यकर्त्यांना यांना भुलू नका. दादा, तुमचं स्वागत आहे. या लाडसाहेब, तुमचं स्वागत आहे.